Hello friends, मी शांभवी तुमचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट. आयुष्यात प्रचंड कंटाळा आला आहे का आणि बेडवरतीच लोळत पडत राहावंसं वाटतंय? मग don't skip. आजचा हा योगा अभ्यास खास तुझ्यासाठी आहे. लेझी डे योगा म्हणजे हळूवार आणि सौम्य योगा अभ्यास, स्पेशली अशा दिवसांसाठी जेव्हा आपल्याला जास्त हालचाल करायची इच्छा नसते. हा केल्याने तुमच्या शरीरातील ताणतणाव कमी होईल, रक्तप्रवाह वाढेल आणि मन शांत होईल. So let's take this pause together. पुढचा काही वेळ फक्त आपण आणि आपला श्वास. Let's begin. आता आपण करणार आहोत सुखासनमध्ये फॉरवर्ड स्ट्रेच. सो समोर एक उशी ठेवायची आहे आणि आपण सुखासनात बसणार आहोत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत सावकाश पुढे वाकायचं आहे. हात एक्सटेंड करून डोकं उशीवर ठेवून द्यायचं आहे. Relax yourself, deep breathing. आणि इथे आपण होल्ड करणार आहोत 7 to 10 ब्रेथसाठी. सावकाश एक एक हात मागे घेत परत सुखासनात यायचं आहे. आता आपण बाकीचे सर्व स्ट्रेचेस आणि आसनं पाठीवरती झोपून म्हणजे सुपाईन पोझिशनमध्ये करणार आहोत. सो सुरुवात करूया सुप्तबद्ध कोणासनने हिप्स रिलॅक्स करण्यासाठी. दोन्ही पाय जोडून घ्यायचे आहेत आणि गुडघ्यांना जमिनीच्या दिशेने सैल सोडून द्यायचं आहे. दोन्ही हात तुमच्या पोटावरती ठेवून द्या आणि डीप ब्रीदिंग करा. ह्या पोझिशनमध्ये आपल्याला 7 ते 10 श्वास थांबून राहायचं आहे. डीप ब्रीदिंग करत try to relax your hip joint and then relax.
आता आपण करणार आहोत सुप्त वक्रासन. त्यासाठी दोन्ही हात खांद्याच्या रेषेत ठेवायचे आहेत. दोन्ही गुडघे हलके फोल्ड करायचे आहेत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत गुडघे उजवीकडे वळवायचे आहेत आणि मान डावीकडे. डीप ब्रीदिंग करायचं आहे आणि पोझिशन होल्ड करूया 5 ते 7 ब्रेथसाठी. श्वास घेत सेंटरला यायचं आहे. श्वास सोडत आता गुडघे डावीकडे आणि मान उजवीकडे वळवायची आहे. 5 ते 7 ब्रेथ होल्ड करून झाल्यानंतर पुन्हा सेंटरला येऊन रिलॅक्स करायचं आहे. तिसरं आसन पवन मुक्तासन. त्यासाठी दोन्ही पाय एकत्र करायचे आहेत. गुडघ्यातून फोल्ड करून छातीजवळ हग करायचे आहे. पॅसिव्ह कॉम्प्रेशन, डीप ब्रीदिंग करायचं आहे. दीर्घ श्वास घेऊन तो सावकाश सोडायचा आहे. आता ह्यातूनच आपण आनंद बालासन किंवा हॅपी बेबी पोजमध्ये जाणार आहोत. त्यासाठी दोन्ही गुडघे ओपन करायचे आहेत, पायात अंतर घ्यायचं आहे आणि पायाची बोटं धरण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर हात पोचत नसतील तर तुम्ही पायाला पोटऱ्यांना किंवा अँकल्सना धरू शकता. बोटं धरून रिलॅक्स करायचं आहे. अराउंड 7 ब्रेथसाठी आपण हे आसन धरून ठेवणार आहोत. Feel your hip muscles relax. परत दोन्ही गुडघे जवळ करायचे आहेत आणि सावकाश पाय खाली ठेवून द्यायचे, गुडघ्यातून सरळ करायचे आहेत. आता आपण करूया एक जेंटल स्ट्रेच सुपाईन पोझिशनमध्येच यष्टिकासन. त्यासाठी दोन्ही पाय एकत्र करायचे आहेत, दोन्ही हात वरती फिंगर्स इंटरलॉक करायचे, दोन्ही हात आणि अपर बॉडी वरती खेचायची आहे, टोज आणि लोअर बॉडी खाली खेचायची आहे. जसं आपण आळस देताना खेचतो शरीराला दोन्ही बाजूनी, तसा एक ताण द्यायचा आहे.
थोडा वेळ धरून ठेवून सावकाश रिलॅक्स करा. हा स्ट्रेच तुम्ही 2 ते 3 वेळेला रिपीट करू शकता. आता आपल्याला शवासन स्थितीत यायचं आहे. दोन्ही पायात कम्फर्टेबल अंतर ठेवून दोन्ही हात शरीरापासून थोडेसे लांब, हाताची बोटं सैल सोडून द्यायची आहेत. शरीरातील सर्व स्नायू रिलॅक्स करायचे आहेत. कुठेच कसलाही ताण नाही आहे, मनात कसलेच विचार नाही आहेत. संपूर्ण लक्ष फक्त आपल्या श्वासाकडे केंद्रित करायचं आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तो सावकाश सोडायचा आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि जेंटली एक्झेल करायचा आहे. ह्या स्थितीत आपण एक अफर्मेशन करूया. I am good enough as I am. I am good enough as I am. आणि शवासनात तुम्ही 5 ते 10 मिनटं रिलॅक्स करू शकता. सो फ्रेंड्स, तुम्हाला आजचा योगा ब्रेक घेऊन कसं वाटलं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबतही शेअर करा. Because lazy yoga day helps your body rest and gives your mind peace, so you can recharge without any strain. आणि हो, majja pink ह्या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. It's time for a yoga break, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट.